योगेश शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
हा सहा बैल दादा.
सहा बैल आणलेले आहेत.
हो, के त्याची दादा.
कुठली खरेदी आजची? खेत्याची.
हो,
तर या जोडीची किंमत काय लावली एक नंबरची?
हिची काय हिची सांगायची पंच्याहत्तर आहे दादा.
हा सांगायला पंच्याहत्तर आहे. बाजारामध्ये कितीला मागता येईल?
मागते दादा पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत मागितली. तर खेत्याची खरेदी आपली होली. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
हाकलून पैसे आहे दादा,
हाकलून पैसे, कारण आपल्या जोडे गॅरंटीचे असतात.
गॅरंटीचे.
आपल्याकडे एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो. तर या जोडीचे काय सांगितले फायनल मग?
यांची सांगायची पा पंच्याहत्तर आहे, पासष्ट पासष्ट पर्यंत.
पंच्याहत्तर सांगायला आहेत आणि द्यायला मग पासष्ट पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
सहा सहा दाते दादा.
दाताला दोघी सहा सहा दात आहेत. दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो दाताला सहा सहा दात आहेत. पंच्याहत्तर सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होतील. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. तर मित्रांनो यांच्याकडे एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण हे जोडे संपूर्ण गॅरंटीचे असतात. घ्या बरं पुढे जरा. फुल गॅरंटीची बैल जोडी मित्रांनो, माडवी जोड्या त्यांनी आज तीन जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत आणि संपूर्ण खरेदी खेतीची खरेदी असते. पाहू शकता या ठिकाणी. तर यांची घरी पण दावा नसेल, जर तुम्हाला घरी जाऊन खरेदी करायची असेल तर आपण करू शकतात. जोड्या वगैरे चांगल्या आहेत मित्रांनो आणि आपण नंबरही टाकलेला असो व्हिडिओमध्ये. गॅरंटी वगैरे काय यांची मग?
गाडा वकरायची दादा.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे मालक.
आम्ही मालक आहे
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील. या जोडीचे
त्यांची. सात सांगायला सत्तर आहे दादा.
सांगायला फक्त सत्तर आहे आणि द्यायला मग साठच्या अंदर बाहेर.
साठ चांद्र करून टाकू.
मागताय कोणीला?
मागताय दादा तिला पंचावन्न मागताय तिला.
कितीपर्यंत? पंचावन्न पर्यंत. आणि दाताला कसे आहेत मग?
हे पूर्ण झाले दादा,
दाताला हे पूर्ण आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी करू.
आपली घरी पण दावा नसते, बाजारात रविवारचा असतो आपल्याला.
हो, गरीब
बाकी एक जोडी कुठे?
ते तिकडे दादा.
इकडे का? जोड्या वगैरे चांगल्या आहे मित्रांनो गॅरंटीच्या. तर यांची काय ऑफर आहे मग?
त्यांची सांगायची पासष्ट आहे दादा.
सांगायला पासष्ट इंचवाली आणि द्यायला कशी होतील मग?
साठ पर्यंत देऊन टाकू दादा.
फक्त साठापर्यंत होतील. याच्यामध्ये पण अजून जर चॅनलच्या माध्यमातून अजून हजार पाचशे रुपये कमी होतील. बरोबर. आणि दाताला कसे म्हणजे?
पूर्ण झाले दादा,
दाताला पूर्ण आहे आणि गॅरंटी म्हणजे फुल कामाची गॅरंटी असणार आहेत.
संपूर्ण कामाचे.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. तर मित्रांनो आज त्यांनी तीन बैलजोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. संपूर्ण खरेदी खेत्याची असते. एक रुपयावर सुद्धा जोड्या भेटणार मित्रांनो, कारण हे जोडे संपूर्ण गॅरंटीचे असतात. आणि मित्रांनो पारोळा बाजार असा आहे की प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारात येत असतात. तर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव नंबर सांगा योगेश भाऊ.
योगेश बुफरकांडे, ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंचेचाळीस तीस अठरा
मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा. बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आज त्यांनी तीन बैल जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. संपूर्ण खरेदी खेत्याची असते. व्यवहार चांगला आहे, एक रुपयाचा सुद्धा व्यवहार होणार आहे, कारण जोडे गॅरंटीचे असतात त्यांच्याकडे. तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
सात जोडे आहे.
सात जोड्या आणलेले आहेत. आणि कुठली खरेदी असते आपल्यावाली?
आपली चोळी खेत्या तळोदा.
खेती या तळोद्याची खरेदी असते. बाजार कसा आहे आजचा? जरा
बाजार थोडा मंद आहे.
मंदा बाजार आहे. बरोबर. या जोडीचे काय लावले आपण?
यांचे पंचावन्न हजार.
सांगायला फक्त पंचावन्न आहे आणि द्यायला मग पन्नास पर्यंत.
हो, पन्नास.
पहा मित्रांनो प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. सांगायला पन्नास आहे, पंचावन्न आहे, पन्नास पर्यंत होणार आहेत फायनल.
सहा सात आठ
सहा सहा दात आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहे.
पूर्ण राहील.
हे जोडीची फक्त पंचावन्न आणि द्यायला पन्नास.
यांचे पंचावन्न. हो, त्यांची पूर्ण गॅरंटी करदाते ते.
आणि गॅरंटी मग यांची करदाते दाताला कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत.
पूर्ण पूर्ण
मार्के बशीचे मालक असणार आहेत. आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून अण्णा शेड यांचा नंबर टाकलेला असतो मित्रांनो. व्यवहार चांगला आहे आणि रुपयावर जोडी भेटते या ठिकाणी, कारण जोड्या गॅरंटीचे असतात. हा सिंगल आहे का?
हो.
काय ऑफर आहे अण्णा यांची?
याच्या पस्तीस हजार.
फक्त पस्तीस. आणि द्यायला मग तीस पर्यंत.
तीस पर्यंत.
तर मित्रांनो प्रत्येक जोडी मागे किंवा बैला मागे पाच एक हजार रुपये कमी होणार आहेत. दाताला कसं आहे?
करदाते.
दाताला करदात आहेत. संपूर्ण कामाला चालू आहे ना? हवी सिंगल आहे का?
नाही नाही, जोडे नाही.
ही जोड आहे काही? कशी द्यायला आता?
यांचे पासष्ट हजार.
फक्त पासष्ट. आणि द्यायला मग साठपर्यंत होतील.
साठ पर्यंत.
दाताला कसे त्यांना आहे?
करदाते.
दाताला एक करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत आणि प्रत्येक शेत पंचावन्न पर्यंत मागता येते, तर द्यायला पंचावन्न पर्यंत फायनल, म्हणजे साठ पर्यंत द्यायचे आपल्याला.
पूर्ण पूर्ण. मागतायत त्यांना पंचावन्न पर्यंत. नाही, साठ. हो.
पंचावन्नला मागितले गेलेत ते.
हम्म.
हा सिंगल आहे का? काय कसं आहे द्यायला?
याचे पस्तीस.
फक्त पस्तीस होईल तीस पर्यंत.
हो. बरोबर हो.
मित्रांनो सांगायला पस्तीसशे तीस पर्यंत होणार आहे. दाताला कसं आहे ना?
करदाते कर.
दाताला करदात त्याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. हे खिल्लार जोडीचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार.
आणि द्यायला मग
द्यायला पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत होतील मित्रांनो. सांगायला पासष्ट आहे, तर दोन पाच दहा एक हजार रुपये कमी होणार आहेत. दाताला काय सांगितलं आपण हे?
करदाते कर साठ.
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. अण्णा जोडीची पंच्याहत्तर मागितले कोणी बाजारात त्यांना?
यांचे पंच्याहत्तर. हा, मागता साठ पर्यंत.
साठपर्यंत मागितले आहेत मित्रांनो. मोठ्या मापाची जोडी आणि गॅरंटी म्हणजे फुल गॅरंटी एकदम.
पूर्ण गॅरंटी आहे. हो.
अण्णा दाताला कसे ते?
करदाते.
दाताला एक करदात आहेत. त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. आज आपण तुम्ही ज्या किमती सांगितल्या त्यामध्ये दोन चार हजार रुपये कमी होतील मित्रांनो.
कमी.
जोड्या चांगले आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्या आहेत. आणि आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून अण्णा शेट यांचा नंबर टाकलेला असो. अण्णा आपलं नाव नंबर सांगा, मोबाईल नंबर.
अण्णा गडरी खरकांडे, शहाऐंशी डबल झिरो अडतीस पंधरा बारा.
बरोबर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला पन्नास, पंचावन्न, साठ अशा किमतीच्या जोड्या भेटतील. खिल्लार, गावरान, माडवी असं संपूर्ण जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार, काय ऑफर आहे बैलांची?
एक लाख वीस हजार.
सांगायला एक लाख वीस हजार रुपये. बाजारामध्ये कितीला मागणी झाली यांची?
ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी किंवा पंच्याऐंशीला मागतायत. दाताला कसे दोघे?
करणार.
दाताला दोघी करतात आहेत. गॅरंटी वगैरे काय यांची? फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे आपण मालक. बरोबर मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, कमी जास्त होणार आहेत व्यवहारामध्ये. शेतकऱ्याची बैलजोडी आलेली मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली. पाहू शकते मोठ्या मापाचे बैल आहेत, माडवी जाताचे बैल आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. घ्या बरं जरा जोडी पुढे. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे चांगली आहे, कामाची गॅरंटी असलेली मोठ्या मापाचे बैल आहे मित्रांनो. तर बरेच जण कमेंट करता की आम्हाला शेतकरीची बैलजोडी दाखवा. तर तुम्ही जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. सडावांचे ते शेतकरी. दाताला करतात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. दादा आपलं नाव नंबर सांगा बरं.
विजय पाटील.
Mobile number नव्वद बावीस पंचावन्न पंच्याहत्तर दहा.
नव्वद बावीस पंचावन्न पंच्याहत्तर दहा.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतं. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.